नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रकचे भाव मार्च महिन्यामध्ये कसे राहतील याच्यावर पुरेपूर चर्चा करणार आहे. व्हिडिओला जर नवीन असाल तर व्हिडिओ आपलं चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे एक एक व्हिडिओ कामाचा असतो. आणि विशेष म्हणजे जे नवीन शेतकरी लागवड लागव अद्रक लागवड विषय म्हणजे जे नवीन इच्छुक शेतकरी आहे त्यांच्यासाठी इथून पुढे लागवडीपासून तर सर्व एन पी के सोडेपर्यंत म्हणजे सर्व नियोजन आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर फ्रीमध्ये सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये जर अद्रकचा भावाचा जर विचार केला तर काय राहतील, भरपूर जणांच्या कमेंटी होत्या, याच्यावर सविस्तर चर्चा आपण आता चालू केलेली आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की आता म्हणजे शंभर टक्के जो माल होता अद्रकीचा, शंभर टक्के लागवड झाली, त्याच्यानंतर काही प्लॉटांना सड लागली. सड लागल्यानंतर काहींनी चौथ्या पाचव्या महिन्याच अद्रक काढून टाकले सड लागल्यामुळे. त्याच्यानंतर काही शेतकरी थांबले. त्याच्यानंतर लागवड काढणी पुन्हा चालू झाली आणि पन्नास टक्के अद्रक निघून गेले मित्रांनो. आता पन्नास टक्के अद्रक बाकी आहे मित्रांनो, पन्नास पंचावन्न टक्के अद्रक बाकी आहे. तर याच्यात आता काय होणार आहे मित्रांनो, याच्यात वीस टक्के माल वीस टक्के माल दहा वीस टक्क्यामधून दहा टक्के माल हा बेण्यासाठी जाणार आहे आणि दहा टक्के माल दहा पंधरा टक्के माल हा खोडव्यासाठी शेतकरी ठेवत असतात. तर याच्यामधून मित्रांनो पन्नास टक्क्यामधून पंचवीस टक्के माल हा मार्केटसाठी उरणार आहे आणि तो आता काढणीला चालू आहे मित्रांनो. आणि काढणीला चालू असताना आता पुढे होळी आली मित्रांनो, पंधरा दहा बारा दिवसावर होळी आली आणि त्यामध्ये काय होतं, ल मजूर प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मजूर घरी गेल्यामुळे आवक कमी होते मार्केटची, त्याच्यामुळे हा भाव म्हणजे भाव वाढण्याचे खूप चान्सेस आहे या एप्रिल महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता ही जी तेजी आलेली आहे ही तेजी म्हणजे एकवीसशे बावीसशेपासून तर आज आजचा बाजार भाव आहे मित्रांनो पंचवीस सव्वीसपर्यंत, सत्तावीसशे रुपयापर्यंत आजचा बाजार भाव आहे. आणि हा बाजार भाव कुठं बेण्याची काढणी चालू नाही अजून, त्याच्यामुळे नाही आला मित्रांनो. हा व्यापाऱ्याने व्यापाऱ्याची तेजी आहे मित्रांनो. ज्या वेळेस दहा पंधरा दिवसानंतर पंधरा एप्रिल पंधरा मार्च नंतर जेव्हा बेण्याची काढणी चालू होईल, जेव्हा बेणे बुकिंग करतील लोक, म्हणजे काढणं चालू होईल पंधरा मार्च नंतर, त्या टायमाला शंभर टक्के बाजारामध्ये तुम्हाला तेजी पाहायला भेटेल मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचं पाणी कमी असेल तर त्यांनी त्या तेजीचं संधीचं सोनं करून घ्यावं पंधरा तारखेनंतर. तर मित्रांनो, आपल्या जर तुम्हाला जर नवीन शेतकरी असाल तर तुम्हाला जर लागवड करायची असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आपल्याकडे एक एक व्हिडिओ कामाचा असतो आणि संपूर्ण लागवडीपासून ते काढणीपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन देणार आहे मित्रांनो. मी कुठं दुकानदार नाही मित्रांनो, मी एक साधा शेतकऱ्याचा पोरगा आहे. मला फक्त शेतकऱ्याचा हित जोपायसाच जोपायचा आहे, म्हणजे हिताचे व्हिडिओ आहे मित्रांनो. हित जोपाय जोपाय जोपण्या म्हणजे जोपाय हित जोपण्यास जोप जोपासण्याचं काम मी करतोय मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे शंभर टक्के बेने योग्य प्लॉट आहे मित्रांनो. दीड एकर रान आहे आपल्याकडे, दोनशे क्विंटल ते सव्वा दोनशे क्विंटल माल आपल्याकडे आहे. जर कोणाला बेने जर पाहिजे असेल तर कमेंट करून कमेंट करा मित्रांनो आणि नंबर टाका, म्हणजे मी तुम्हाला फोन करेल. जय जवान जय किसान.